करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
उदो बोला, उदो बोला, उदो बोला, अंबाबाई माऊलीचा हो. हे हो, हे पाताळ मंडप घातला.
वरती हात करा सगळ्यांनी.
स्वर्ग मृत्यू पाताळयात मंडप घातला.
चारी वेदात बाई फुलवरा मांडिला हो.
चारी वेदाचा बाई फुलवरा मांडिला हो.
हे शाही शास्त्रानुवादिनी तुझा गोंधळ मांडला हो.
शाहीशास्त्र पुराणी तुझा गोंधळ मांडिला हो.
हा रेणुका मातेचा, चामुंडा मातेचा, हा जोगेश्वरीचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, महालक्ष्मीचा, हा मरियाईचा, रेणुका मातेचा.
उदो बोला, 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 उदो बोला,
हे उदो बोला, उदो बोला, हे उदो बोला, अंबाबाई माऊलीचा हो.
उदो बोला, उदो बोला, उदो बोला, अंबाबाई माऊलीचा हो.
हे गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली टाळ. हे आई गांधे तुझा मी करीतो गोंधळ.
हे
गगगगले
अधर्म निर्धारुणी धर्म आई तू तरक्षिला. आज आमावरी संकट भारी जाग विठोरा पुकारी. आज आमावरी संकट भारी जाग विठोरा पुकारी.
आज
हे गोंधळाला गोंधळ मांडला भवानी गोंधळाला गोंधळ मांडला गंबे गोंधळाला.
हे उध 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 उध.
एकदा जोरदार टाळी वाजवा बरं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
हे दुःख भंजन मारुती.
श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास. जन्म जन्म दीजियो मोहे श्री वृंदावन को वास. श्री राधे वृंदावन को वास. सगळ्यांनी हात जोडायचे. पुरुष मंडळ, महिला मंडळ जोडले का? आता माझ्या मागे श्लोक म्हणा. हात जोडायचे कसे? ओम सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्याधिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल माऊली तुकाराम ज्ञानोबा
वरती हात करायचे सगळ्यांनी. देवा संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. प्रस्तुत प्राप्त झाली प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग संत शिरोमणी संत श्रेष्ठ जगाचे गुरु म्हणजे जगत गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा तुम्हा सर्वांना कळेल, रुचेल, पचेल आणि बहुतेकांच्या परिचयातील असणारा अभंग या ठिकाणी निवडलेला आहे. अभंगाच्या माध्यमातून महाराज म्हणतात की देवा मला भक्ती आवडते बाबा. कोणती? तर हेची थोर भक्ती, फक्त तुझ्या नामाची भक्ती आवडते. हेची चला महत्व दिलेलं आहे. च म्हणजे चकारात्मक, चवर जोर देतात की देवा दुसरं काहीच नाही बाबा, पण हेची हेच आवडतं, हेच आवडतं. पण काय आवडतं बाबा? भक्ती. देवा तुझी भक्ती आवडते. तुम्हाला जगामध्ये कसंही ठेव, दुःखी ठेव बाबा, सुखात ठेव, पण मात्र माझं चित्तामध्ये समाधानी मला नेहमी ठेव. वाहिल्या उद्वेगे दुःखाचे केवळ, भोगाने ते फळ संचिताचे. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात की हा दुःखरूपी संसार आहे बाबा देवा. या दुःखरूपी संसारामध्ये चालताना दुःख मला आहेच, पण माझं संचित मात्र निर्मळ ठेव. आणि तेव्हा हा संसाराचा जो भार आहे बाबा, हा सर्व भार मला तुझ्या चरणावर त्या ठिकाणी अर्पित करायचा. झोपल्या का काय? हा सर्व भार मला देवा तुझ्या चरणावर अर्पित करायचा आहे बाबा. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. थोडक्यात महाराज अभंगाचं त्या ठिकाणी तुमच्या समोर सोप्या आणि सरळ पद्धतीने या ठिकाणी मी सांगितलेलं अभंगाकडे वळण्यापूर्वी कीर्तन किम निमित्ताने आहे, सप्ताह किम निमित्ताने आहे, तुम्हा सर्वांना माहिती असलं बरं का उषाताई, तुम्हा सर्वांना माहिती असलं मीनाताई, तरी वक्त्याचं सांगणे आद्य कर्तव्य आहे. या ठिकाणी भगवंताच्या कृपा आशीर्वादाने सुंदर हरिनाम अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह या ठिकाणी चालू आहे. हरिभक्त परायण कैलासवासी आर्या ज्यांनी मला जन्म दिला आणि तिसरा नमस्कार माझ्या गुरुजनांना ज्यांनी मला व्यासपीठावर उभं राहण्याची अनुमती दिली, ज्ञान दिले, माझे गुरुवर्य हरिभक्तपरायण भागवताचार्य योगेशजी महाराज धामणगावकर, ताई सौभाग्यवती सुनीताताई पाटील, लक्ष्मी माता वारकरी शिक्षण संस्था पाचोरा, सुंदर असं मला त्यांनी ज्ञान दिलं, त्यांचे मनापासून आभार मानते. या ठिकाणी गायनाची साथ ज्यांची सुंदर प्रकारे साथ आहे असे हरिभक्तपरायण माझ्या वडीलस्थानी, वडिलांपेक्षा अधिक महत्व मी ज्यांना देते असे आमचे बालाजी महाराज आहेत, श्री हरिभक्तपरायण दत्ता महाराज आहेत, महाराजांचे मनापासून आभार. तुमच्या गावाचे मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण सुमित पाटील, अमित पाटील, अमित पाटील या ठिकाणी आहेत. महाराज तुमचे मनापासून आभार मानते, तुमचं दर्शन मला आज या ठिकाणी झालं. मृदंगाला सुंदर अशी ज्यांची थाप आहे, मोठे मोठे कीर्तनकाराची ज्यांनी कीर्तन गाजवली आहे असे हरिभक्तपरायण निखिल महाराज या ठिकाणी आहेत. महाराजांच्या मनापासून आभार मानते. आमच्या विणेकरी ताई असतील त्यांच्या मनापासून आभार मानते. युट्यूब चॅनल असेल बाबा तुमच्या मनापासून आभार मानते. हरिभक्तपरायण आमचे साऊंड सिस्टीम वाले गुरु मुक्ताई साऊंड रावेर या ठिकाणी आहे. दादा साऊंड is best पण ऑपरेटर is very best. सगळे मायबापांच्या चरणी नतमस्तक होते आणि आता हरी कीर्तनाला सुरुवात करते. मस्तक हे पायावर,
मस्तक हे
पायावरी,
मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या वारकरी संतांच्या मुक्ताईचा
ओ मस्तक हे पायावरी, वारकरी संतांच्या,
टाळी वाजवत चला.
या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. पण ऐका, या ठिकाणी कीर्तनकार आहे मुलगी, कोण आहे? मुलगी. या ठिकाणी विणेकरी आहे मुलगी, कोण आहे? मुलगी. या ठिकाणी टाळकरी आहेत मुली, कोण आहे? कीर्तनाला सगळ्यात जास्त उपस्थित आहे कोणाची आहे? महिला मंडळ. कोणाची आहे? लाडकी बहीण.
सरकारचे तुम्ही सरकारच्या लाडकी बहीण आहात. तुम्ही सर्व या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहात. खरं सांगायचं म्हटलं ना, या ठिकाणी येण्यासाठी, या व्यासपीठापर्यंत येण्यासाठी, टाळ वाजवण्यासाठी पुण्य असावं लागतं बरं का. काय असावं लागतं? गत जन्माची पुण्याई लागते तेव्हा जाऊन मनुष्य या ठिकाणी येतो. हरी कीर्तन.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. हो
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही सर्वांनी खूप काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून आज या ठिकाणी सर्व माझ्या बहिणी माझ्यापेक्षा जास्त रुबाब त्यांचा वाटत आहे. कीर्तनकारापेक्षा कीर्तनकार दिसत आहेत. जोरदार टाळी वाजवा त्यांच्यासाठी. सर्व माझ्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्यांच्यामुळे मला तुमचं सुंदर गावाचं दर्शन झालं, सर्व सुंदर मंडळी तुम्ही माझ्या डोळ्यासमोर ज्यांच्यामुळे मला दिसत आहेत, असे आमचे टेलर काका, राजू काका, त्यांच्यामुळे मला या गावामध्ये येण्याची संधी मिळाली. त्यांचेही खूप मनापासून आभार मानते. दादा, तुम्ही जर मला या ठिकाणी बोलवलं नसतं तर मला हे गाव दिसतच नाही. तुम्ही माझ्या आटे सामनेरतून बोलायली ना, म्हणून तुम्हाला फक्त उपकार. विठाल विठाल.
हॅलो.
झालं झालं.
या ठिकाणी आपण अभंग घेतलाय की देवा तुझी भक्ती आवडते बाबा, देवा तुझं चिंतन आवडतं बाबा, देवा तुझं नामस्मरण आवडतं बाबा. आणि ज्या संताचा अभंग घेतलाय ते संत तुकाराम महाराज. काय संत तुकाराम महाराजांचा अधिकार आहे बरं ऐका. जेवायला नाही ताट, बसायला नाही पाट, जेवायला नाही ताट, बसायला नाही पाट, झोपायला नाही खाट, घरात नेहमी सरसपाट, तरी शेवटी वैकुंठाची वाट, असा होता माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा परमार्थाचा थाट. तुम्ही म्हणाल ताई कोण तुकोबाराय, कोण तुकोबाराय ज्यांना माऊलीच्या मंदिराचा कळस म्हटलं जातं, तुका झाला असे कळस, ते तुकोबाराय. काय केले तुकोबारायांनी? तुकोबारायांच्या गाथा त्या ठिकाणी तरल्या. काय केले तुकोबारायांनी? तुकोबारायांनी तुम्हा आम्हाला तुमच्या आमच्या अज्ञानाच्या मस्तकामध्ये पवित्र असा ग्रंथ तुकाराम गाथा पोहोचवण्याचं काम केलं. काय होता तुकाराम महाराजांचा अधिकार? जेव्हा जेव्हा भगवंताच्या मंदिरामध्ये तुकाराम महाराज जायचे ना, तेव्हा तेव्हा जगाचा मालक मान खाली घालायचा. हा होता तुकाराम महाराजांचा अधिकार. आणि आज त्या संतांचा पवित्र असा अभंग आजच्या आपल्या कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला आहे. संत तुकाराम महाराज भक्ती दर्शवतात. भक्ती केली मीराबाईने, भक्ती केली जनाबाईने, भक्ती केली कान्होपात्राने, भक्ती केली नामदेव महाराजांनी, भक्ती केली कबीरदासांनी, भक्ती केली सावता माळींनी, सर्व संतांनी त्या ठिकाणी भक्ती केली. आणि भक्ती केली तुम्ही आणि आम्ही. संतांची भक्ती अशी होती मावशी ऐका, संतांची भक्ती अशी होती, त्या भक्तीच्या जीवावर आज आम्ही कीर्तन करतोय. संतांची भक्ती अशी होती, ज्या भक्तीच्या जीवावर आज आम्ही कीर्तन करतोय आणि आज तुम्ही कीर्तन श्रवण करताय. हा महिमा संतांचा होता. जर संत घडलेच नसते तर गाथा घडल्या नसता. जर संत तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊली जन्माला आले नसते तर आज जगाजगामध्ये घराघरामध्ये ज्ञानेश्वरी पोहोचली नसती. आणि शिव छत्रपती शिवाजी महाराज जर जन्माला आले नसते तर आज मुलगी या व्यासपीठावर उभी राहिली नसती.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर.
जय हो.
माझ्या राजाच, माझ्या देवाच, माझ्या सिंहाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
हरी बोल.
माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर.
जय भवानी, जय शिवाजी, राजाचं नाव
जय शिवाजी.
गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
हो तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
प्राणपणाने लढले मावळे भरोस त्या राजावर.
हो रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर प्राणपणाने.
प्राणपणाने लढले मावळे भरोस त्या राजावर.
हरी बोल.
माझ्या राजा माझ्या देवाचं शिवछत्रपतीचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर.
ए हो
शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड.
किल्ल्याच्या दगडावर.
हो छत्रपतीचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
ऐका बरं, धैर्याशिवाय किंमत नाही तलवारीच्या पातीला, धैर्याशिवाय किंमत नाही तलवारीच्या पातीला, आणि शिवछत्रपती शिवाजी राजांशिवाय किंमत नाही या महाराष्ट्राच्या मातीला.
माझ्या शिवबाने वीर शिवाजीने महाराष्ट्र घडविला, माझ्या शिवबाने वीर शिवाजीने महाराष्ट्र घडविला.
माझ्या वीराने वीर शिवाजीने महाराष्ट्र घडविला. माझ्या राजाने वीर शिवाजीने महाराष्ट्र घडविला.
सारे शत्रूच्या माना उडवणी, सारे शत्रूच्या माना उडवणी, भगवा झेंडा फडकविला, भगवा झेंडा फडकविला.
जिजाऊ जय
हो माझ्या शिवबाने, माझ्या शिवबाने वीर शिवाजीने महाराष्ट्र घडविला, माझ्या शिवबाने वीर शिवाजीने महाराष्ट्र घडविला.
शिवबाने वीर शिवाजीने महाराष्ट्र घडविला रे, माझ्या शिवबाने वीर शिवाजीने महाराष्ट्र घडविला रे.
घडविला घडविला हो घडविला.
ते होते शिवछत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी त्यांच्या मावळ्यांनी सुद्धा शिवाजी महाराजांसाठी त्या ठिकाणी रक्त सांडलं. काय सांडलं? रक्त सांडलं. फार महादेवाच्या मंदिरात जातो आपण, एक लोटा जल सारी समस्या का? आपण महादेवाच्या अंगावर पाण्याचा अभिषेक करतो, बरोबर आहे ना? का चुकतंय माझं? सांगत चला बरं का, मला बी जमत नाही. आपण महादेवाच्या पिंडीवर पाण्याचा अभिषेक करतो, नवे नवे दुधाचा अभिषेक करतो, बरोबर आहे ना? पण महादेवाच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक करणारे कोण होते बरं का?
कोण होते? नुसते छत्रपती नव्हे म्हणायचं त्यांना, शिवछत्रपती शिवाजी महाराज त्यांचं नाव आहे, ज्यांनी रक्ताने अभिषेक केला त्या ठिकाणी महादेवाच्या पिंडीवर रायरेश्वराच्या मंदिरामध्ये, ते होते शिवछत्रपती शिवाजी महाराज. आज या ठिकाणी जे संत तुकाराम महाराज कीर्तन करायचे त्यांच्या कीर्तनामध्ये जगाचा या ठिकाणी पोशिंदा, ज्याने हे स्वराज्य निर्माण केलं, हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, ते राजे खाली बसून मांडी घालून कीर्तन ऐकायचे, ते होते शिवछत्रपती शिवाजी महाराज. ढगा एवढा राजा होता, आभाळा एवढा राजा होता, पण त्याला एवढी सुद्धा त्या ठिकाणी जाणीव होती की प्रत्येक माणूस सगळा सारखा असतो. कधीच राजाने मतभेद केले नाही, कधीच कुणामध्ये भेदभाव केले नाही, सगळ्यांना समान समज. चटणी भाकर खाल्ली राजानं, काय खाल्ली? चटणी भाकर खाल्ली. आणि आपण एकामेकाच्या घरी जर गेलो तर माय माऊलीने जर आपल्याला खिचडी बनवली, माय कधी नव्हते सागर मागाई तुम्ही खिचडी कुकर काय सगळं वाटला शोभ नका बरं का तेच मी का रोज रोज जाई नाही तो खबर ते सागर कधी नवत को मी ते सागर तरी मला खिचडी खावाडी साडी सुद्धा दिनी. हा महिला मंडळ हे कुणाचं असतं बरं रडगाणं? तुमचं आणि आमचं? आम्हाला नाही अजून अनुभव तुमचं. हा तुमचं रडगाणं आहे ते. प्रत्येक ठिकाणी तुम्ही गेले की त्या ठिकाणी उदार अंतःकरणाने कधी जा नाही. आपलं कसं असतं ना, मनामध्ये असतं ढीगभर पाप. ऐका बरं का, मनामध्ये असतं ढीगभर पाप, म्हणतात नाही हो आमचंच मन लय साफ. पण ऐका, संतांचं असं नाही होत. त्यांचे काय भानगड होती ऐका. पुरण पोळी समर्थाची भाजी भाकर अनाथाची, जेवी जेवी रे बा विठ्ठला दही भात कालविला, जेवी जेवी तू बा विठ्ठला दही भात कालविला. विठाला विठाला. त्याला मनामध्ये देव चटणी भाकर सुद्धा खात असतो. जर उदार अंतःकरणाने दिलं तर देव चटणी भाकर सुद्धा खातो. देवाला पुरणपोळीचा नैवेद्य लागत नसतो. पण हा भ्रम कोणाचा आहे? आपला. की नाही नाही देवाचा उपवास सोडायचा आहे, ताटभर आपण स्वयंपाक त्या ठिकाणी बनवतो, हे सोडा. एकादशीचा व्रत येतो. आता आळंदीहून आहेत, शेगावहून आहेत बाबां, ते एकादशीचा पवित्र व्रत असतो. माय मावल्याहो, तुम्ही उपवास पकडता, येता जाता चर पण एकादशी धर असं म्हणतात. म्हणून प्रत्येकाचा नियम आहे की एकादशी धरावी, सोमवार धरावा. ऐका, तुम्ही एकादशी धरली तर किती वाजता फराळ करतात बरं?
8 वाजता आणि 9 वाजता फराळ जाऊन तुमचं सगळं काही आवरून जातं. एवढंच जाऊ द्या, दुसरा दिवस उगवला की सोन्या आणि पप्पा समजत नाही का एकादशी होती, उपास सोडणार ना, या ना जल्दी घर. काय त्या गावना टकाड कोळा संग फिरत बट्टस, या जल्दी घर. सुटला तुमचा उपवास. सकाळी 8, 8:30, 9 वाजेपर्यंत वरण भात बट्टी आणि वांग्याची, सुटला उपवास. पण ऐका, आजही जरी आळंदीमध्ये गेले तर आळंदीमध्ये त्या ठिकाणी किती वाजता फराळ करतात बरं महाराज? सांगा. काही काही लोक तर फराळ सुद्धा करत नाही, पाण्यावर दिवस काढतात, कारण त्याला म्हणतात एकादशी.
व्रत एकादशी हो करीन उपवासी,
व्रत एकादशी करीन उपवासी,
गाईन हरीचे हरीचे नाम,
करीन हरीचे नाम.
विठ्ठल विठ्ठल हो म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा ओ हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
विठ्ठल विठ्ठल
हरी बोल.
वेळोवेळा.
ओ.
हा सुख.